Audio Jungle. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर 20 मधील मासाळी मार्केटचा व भाजी मार्केटचा प्रश्न मार्गी लागला असून ऐरोली गावातील मासे विक्री करणाऱ्या महिलांना तसेच परिसरातील नागरिकांना न्याय मिळाला आहे. ऐरोली सेक्टर 20 या ठिकाणी आगरी कोळी बांधव हा रस्त्याच्या कडेला मच्छी देखील विकत असे. ही समस्या नवी मुंबई महानगरपालिकेने लक्षात घेता तत्काळ स्वरूपात ऐरोली सेक्टर 20 या ठिकाणी मासाळी मार्केट व भाजी मार्केट एकत्रितपणे उभारले. या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना योग्य न्याय मिळावा या युतीने आयुक्त कैलास शिंदे यांनी दिलेल्या आदेशानुसार ऐरोली विभाग कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त शंकर खाडे यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी गाळेधारकांना लकी ड्रॉ पद्धतीने चिठ्ठी काढून ओटल्याचे वितरण करण्यात आले. यामध्ये मासाळी विक्रेत्यांना 70 तर भाजी विक्रेत्यांना एकूण 31 ओटले हे लकी ड्रॉच्या पद्धतीने दिले गेले आहेत. याविषयी अधिक माहिती देताना सहाय्यक आयुक्त शंकर खाडे यांनी सांगितले.
20 मधील भाजी आणि मच्छी मार्केटमधील नियमाप्रमाणे त्यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्याप्रमाणे त्यांना सोडतीसाठी इथं कळवण्यात आले होते. नियमाप्रमाणे आपल्या ओटल्यांची लॉटरी काढून त्यांना अलॉटमेंट नंबर देण्यात आला आहे. त्याची पुढील कार्यवाही अग्रीमेंट बनवून करण्यात येईल. 80 मच्छीचे आहेत आणि 40 भाजीचे आहेत.
यावेळी गाळेधारकांनी नवी मुंबई महानगरपालिकेचे तसेच माजी नगरसेवक आकाश मडवी यांचे आभार मानले आहेत.
माझं नाव धनश्री किशोर वैती आणि आमच्या सेक्टर 20मध्ये झालेल्या मच्छी मार्केटमध्ये आम्हाला गाळा मिळाल्याबद्दल धन्यवाद आणि तसेच नवी मुंबई महानगरपालिका आणि आकाश मडवी साहेबांचे पण खूप आभार. आणि काही नाही, आम्हाला सर्वात महत्त्वाचं की आवडेल मच्छीचा धंदा करण्यासाठी आणि आमचा पारंपरिक हा मच्छीचा धंदा आहे.
माझं नाव ज्योतिभूषण पाटील. आम्ही आधीपासूनच मच्छी विक्रेता आहोत आणि आता हा लायसन्स मिळाल्यामुळे आम्हाला एक गव्हर्नमेंट परवानगीच मिळाली, त्याच्यामुळे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठी म्हणजे मच्छी विक्रेता किंवा भाजी विक्रेता याच्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. म्हणूनच धन्यवाद असा आग्रहाचा धन्यवाद करतो.
यावेळी आकाश मडवी यांनी महानगरपालिकेला सहकार्य करत गाळेधारकांना मदत केली. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी सर्वप्रथम या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचे व नवी मुंबई महानगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. बऱ्याच वर्षापासून आम्ही हा विषय लावून धरला होता. सर्वप्रथम तर आम्ही त्या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मासळी मार्केट व भाजीपाला मार्केटचं निर्माण केलं. त्यानंतर त्या ठिकाणी कसंही करून जे आमचे प्रकल्पग्रस्त आहेत, जे आमचे गाववाले आहेत, आगरी कोळी समाजाचे लोक आहेत, कारण की त्यांच्या वास्तूत ते मार्केट झालेलं होतं, म्हणून त्यांना त्या ठिकाणी न्याय देणं खूप महत्त्वाचं होतं. सातत्याने आज आम्ही 2 ते 3 वर्ष झाले त्या लोकांचे जे काही गुमास्ता लायसन असतील, महानगरपालिकेचे परवाने असतील व आज या ठिकाणी जो लॉटरीचा कार्यक्रम संपन्न झाला इथपर्यंत हा प्रवास छोटा नव्हता, हा प्रवास खरंच खूप मोठा होता. मी व माझे सहकारी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी 100% याच्यामध्ये आमचं योगदान दिलं. आज आम्हाला याचा खूप जास्त आनंद आहे की आम्ही जी आत्तापर्यंत मेहनत केली, जे परिश्रम केले त्याला आज यश लागलं. कारण की आज आमच्या गावामध्ये पाहायला गेलं तर बऱ्याचशा लोकांची आर्थिक परिस्थिती ही थोडीशी कमकुवत आहे. कुठेतरी त्यांना या ठिकाणी मच्छी मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये जो काय ओटला स्टॉल महानगरपालिकेकडनं वितरण झालेलं आहे, आज त्या ठिकाणी व्यवसाय केल्यामुळे त्यांच्या घरातली, त्यांच्या कुटुंबातली आर्थिक परिस्थिती सुधरवायला, बदलायला नक्कीच त्या गोष्टीची मदत होईल. मी पुन्हा एकदा या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे खूप धन्यवाद मानतो की हा अविस्मरणीय कार्यक्रम आज या ठिकाणी झाला.